हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
शिक्षक सहकार संघटनाची धुळे जिल्हा कार्यकारिणी जाहीर. धुळे जिल्हा अध्यक्षपदी महेंद्र बोरसे यांची निवड. दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी शिक्षक सहकार संघटना महाराष्ट्र राज्य लातूर या संघटनेच्या धुळे जिल्हा कार्यकारिणीचा धुळे जिल्हा शाखेची स्थापना व शुभारंभ कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमात शिक्षक सहकार संघटना महाराष्ट्र राज्य लातूरचे राज्य अध्यक्ष संतोष पिट्टलवाड, राज्य कार्याध्यक्ष आदरणीय दीपक परचंडे, राज्य कार्यकारिणी सदस्य शरम बर्मे, मराठवाडा विभागीय सचिव दत्ताजी राठोड व माजी राज्य कार्यकारिणी सदस्य शरदचंद्र कुवर हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस संतोष पिट्टलवाड यांना सर्वानुमते कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान देण्यात आले. तदनंतर सर्व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. उपस्थित तसेच मान्यवरांचा धुळे नवीन कार्यकारिणीचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निलेश विखरणकर व राकेश वाघ यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उमेश खैरनार यांनी केले, तर संघटनेची यशोगाथा राज्य कार्याध्यक्ष दीपक परचंडे यांनी मांडली व नंतर शिक्षक सहकार संघटना महाराष्ट्र राज्य तसेच संघटनेची कार्यपद्धती व पुढील वाटचाल याविषयी संघटनेच्या मराठवाडा विभागीय सचिव दत्ताजी राठोड यांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर शिक्षक सहकार संघटना महाराष्ट्र राज्य लातूरचे अध्यक्ष संतोष पिट्टलवाड यांनी संघटनेच्या आजपर्यंत केलेल्या संघर्षाचा कार्याचा लेखाजोखा मांडला. आंतरजिल्हा बदली ऑनलाईन करण्यासाठी व राज्यातील सर्व परजिल्ह्यात कार्यरत असणाऱ्या पंचवीस हजार शिक्षक बंधू आणि भगिनी यांना स्वगृही परत आणण्यासाठी केलेले आंदोलन व भविष्यात बदलीसाठी सहावा व सातवा टप्पा राबविण्यासाठी केलेले नियोजन, राज्यातील दोन हजार पाच नंतर सेवेत रुजू झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना सरसकट जुनी पेन्शन योजना लागू करणे व शिक्षकांना कॅशलेस वैद्यकीय सेवा मिळण्यासाठी आपल्या संघटनेचा पाठपुरावा सुरू असल्याचे सांगितलं. व धुळे जिल्ह्यातील नूतन कार्यकारिणीत विभागीय अध्यक्ष उमेश खैरनार, जिल्हाध्यक्ष धुळे महेंद्र बोरसे, जिल्हा सचिव हेमकांत पाटील, कार्याध्यक्ष अतुल पाटील, कोषाध्यक्ष लक्ष्मण निकम, महिला अध्यक्ष उर्मिला पाटील, महिला कार्याध्यक्ष सुषमा पाटील, महिला संघटन कृष्णाबाई पाटील, महिला कोषाध्यक्ष शीतल साळुंखे, शिरपूर तालुका अध्यक्ष पूनम पाटील, शिंदखेडा तालुका अध्यक्ष संजय बेहरे, साक्री तालुका अध्यक्ष घनश्याम बहिरम, शिरपूर तालुका अध्यक्ष राहुल बेहरे या सर्व कार्यकारी मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.